नमस्कार मित्रांनो, परवा नेपाळमध्ये एका दिवसामध्ये क्रांती झाली, पण त्या क्रांतीमध्ये सर्व शालेय विद्यार्थी आणि कॉलेजच्या विद्यार्थ्यांचा खूप मोठा रोल होता. लोकांना असं वाटलं की फेसबुक, यूट्यूब, सोशल मीडिया बंद केल्यामुळे हा उद्रेक झाला. नाही मित्रांनो, हा उद्रेक झाला तिथल्या तीन राजकीय पक्षांमुळे, जे आलटून पलटून नेपाळवरती राज्य करत होते आणि लोकांना आलटून पालटून फसवत होते. त्यामुळे लोकांचे लक्षात आलं आणि त्यांनी आताचे विद्यमान पंतप्रधान, राष्ट्रपतीसह बाकीच्या दोन पक्षांचेही राष्ट्रपती आणि सगळे मंत्री घराघरात घुसून झोडपून काढलेले आहेत. याला तीन कारणं माझ्या लक्षात आलेली आहेत मित्रांनो. आणि सनई छत्रपती शासन पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी माझ्या लेटरवरती जे तीन शब्द लिहिले आहेत, नेमक्या त्याच तीन शब्दांनी क्रांती झाली आहे आणि ते म्हणजे बेकारी, बेरोजगारी, भ्रष्टाचार आणि घराणेशाही. या तीनच कारणांमुळे या नेपाळमध्ये जी क्रांती झालेली आहे, अशाच प्रकारची क्रांती लवकरच महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये पण होऊ शकते. कारण जर लोकांचे प्रश्न सुटत नसतील, लोकांना चांगलं शिक्षण मिळत नसेल, चांगलं शिक्षण ते महाग झालं असेल, परवडत नसेल तर प्रॉब्लेम होतो. पुढे शिकून जर नोकऱ्या मिळत नसतील तरी प्रॉब्लेम तयार होतो. आणि म्हणून या सर्व मुलांना चांगल्या प्रकारचं शिक्षण, चांगल्या प्रकारच्या नोकऱ्या मिळणं हे खूप गरजेचं आहे. आणि भारतीय राज्यघटनेनं दिलेलं स्वातंत्र्य, समता, बंधुता हे जर अंमलात आणलं नाही, जात व्यवस्था वाढत गेली, लोकांना जात, धर्म, पंथ, भाषा, प्रांत याच्यावर दिशाभूल करत जर त्यांचे शिक्षण, रोजगार, आरोग्य या मूलभूत प्रश्नाकडे दुर्लक्ष केलं तर एक ना एक दिवस त्याचा उठाव होतो, उद्रेक होतो आणि तो कशा प्रकारे 24 तासामध्ये तख्तापलट करतो हे आपण सगळं पाहिलेले आहे. आणि म्हणून तरुणांच्या भावना, तरुणांच्या व्यथा ह्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं आपण काम करतो आणि त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी व्यथा ही भ्रष्टाचाराची आहे. या भ्रष्टाचारामुळे चांगल्या लोकांना संधी मिळत नाही, चांगल्या लोकांची कामं होत नाहीत आणि घराणेशाही, तीच तीच लोकं पुन्हा पुन्हा राजकारणामध्ये, त्याच त्याच लोकांची सत्ता, त्यांच्याकडे सत्ता आणि बिनकामाच्या लोकांच्या हातात सत्ता, हे सगळं आहे. घराणेशाही, भ्रष्टाचार, त्याच्यातून बेरोजगारी आणि त्या बेरोजगारीतून झालेला उद्रेक. त्यामुळे मला वाटतं भारतसुद्धा, भारताच्या बाजूला 2021पासून सात देशांमधल्या जवळपास पाच देशांमध्ये क्रांती झालेली आहे आणि आपल्या शेजारच्या सर्व देशात क्रांती झाल्यानंतर लवकरच आपल्या देशात सुद्धा अशा प्रकारची क्रांती होईल, अशा प्रकारची मला अपेक्षा आहे. परंतु ज्या प्रकारचा विध्वंस बाकीच्या शेजारच्या देशात झाला तशा प्रकारचा विध्वंस न होता ही क्रांती होऊ शकते असं मला वाटतं. कारण आपला देश आजही रक्त सांडण्यावर नाही तर शाई सांडण्यावरती विश्वास ठेवतो आणि आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे हत्यार दिलेलं आहे ते हत्यार आपण सपासप चालवलं पाहिजे. ते दोन हत्यार येतं. एक हत्यार म्हणजे आपल्याला कागद आणि पेन चालवला पाहिजे, दुसरं हत्यार म्हणजे आपण कॅमेरा चालवला पाहिजे. मित्रांनो, शिवाजी महाराजांच्या काळात जसं मावळ्यांकडे ढाल आणि तलवार असायची, तसे आपली ही दोन हत्यारं येतं, ज्याच्यामध्ये एक कागद आणि पेन आहे आणि दुसरा कॅमेरा आहे. ही सपासप हत्यार आपण चालवली पाहिजेत आणि खपाखप भ्रष्टाचार निर्मूलन केलं पाहिजे आणि या घराणेशाहीचा नायनाट केला पाहिजे, बेरोजगारी, भ्रष्टाचार समूळ खणून काढला पाहिजे. अशा प्रकारचं चित्र या महाराष्ट्रामध्ये तयार होत आहे. आणि डेफिनेटली जे लोक माजलेले आहेत आणि लोकांना गांजलेलं ठेवलेलं आहे, जे स्वतः फक्त पुढे जात आहेत पण बाकीच्यांना मागे ठेवत आहेत, त्यांची मला वाटतं वेळ आलेली आहे, क्रांती होणार आहे.